नमस्कार मित्रांनो, मी कवी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सध्याच्या धावपळीच्या युगामध्ये माणसांचं वागणं कसं होत चाललेलं आहे याचं एक सुंदर चित्रण करणारी, अ, अतिशय चपखल, सुंदर म्हणण्यापेक्षा अत्यंत चपखल, अत्यंत नेमकं चित्रण करणारी एक हिंदी कविता मध्यंतरी माझ्या वाचनामध्ये आली. ही कविता अशीच सगळीकडून फिरत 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 आली, त्यामुळे कवितेचा नेमका कवी, माफ करा, समजू शकला नाही, पण कविता फार भन्नाट आहे. अशाच या भन्नाट कवितांचा आनंद घेण्यासाठी सर्वप्रथम हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना या आनंदात सहभागी करून आपला आनंद द्विगुणित करा. हा चॅनल सबस्क्राईब करा. तर ती हिंदी कविता अशी होती मित्रांनो. अच्छी थी पगडंडी अपनी, सड़कों पर तो जाम बहुत है. अच्छी थी पगडंडी अपनी, सड़कों पर तो जाम बहुत है. फुर्र हो गई फुर्सत अब तो, सबके पास काम बहुत है. नहीं जरूरत बूढ़ों की अब, हर बच्चा बुद्धिमान बहुत है. उजड़ गए सब बाग बगीचे, दो गमलों में शान बहुत है. मट्ठा दही नहीं खाते हैं, मट्ठा दही नहीं खाते हैं, कहते हैं जुकाम बहुत है. पीते हैं जब चाय तब कहीं, कहते हैं आराम बहुत है. बंद हो गई चिठ्ठी पत्री, टपाल गेले, पत्र गेले, पाकिटातनं येणारी प्रेमळ आमंत्रणं निमंत्रणं काळाच्या पोटात गडप झाली. बंद हो गई चिट्ठी पत्री, फोनों पर पैगाम बहुत है. आदी है एसी के इतने. प्रत्येकालाच आता घरामध्ये वातानुकूलित यंत्रणा पाहिजे, एअर कंडिशन्ड. आदी है एसी के इतने, सर्वजण त्याचे अधीन झाले. आदी है एसी के इतने, कहते बाहर घाम बहुत है. आणि विद्यार्थ्यांचं वर्णन तर विचारूच नका, पाठीवर भली मोठी दप्तर. झुके झुके स्कूली बच्चे, झुके झुके स्कूली बच्चे, बस्तों में सामान बहुत है. सुविधाओं का ढेर लगा है, सुविधाओं का ढेर लगा है, पर इंसान परेशान बहुत है, पर इंसान परेशान बहुत है. मग इतकी सुंदर ही हिंदी कविता वाचल्यानंतर मला तिचा स्वैर मराठी अनुवाद करण्याचा मोह झाला आणि तो मी केला. तुमच्यासमोर तो मराठी स्वैर अनुवाद प्रस्तुत करतो, बघा तुम्हाला आवडतोय का.
अच्छी थी पगडंडी अपनी, सड़कों पर तो जाम बहुत है. फुर्र हो गई फुर्सत अब तो सबके पास काम बहुत है. मराठीमध्ये आमची कविता म्हणते, सुंदर होत्या पाऊल वाटा, सुंदर होत्या पाऊल वाटा, हमरस्त्यांवर गर्दी खूप, वेळ मोकळा नाही कुणाला, नव्या युगाचे नवेच रूप. आजी आजोबा नको नकोसे, आजी आजोबा नको नकोसे, नातवंडांना हवा गुगल. बाग बगीचे हवे कशाला, गॅलरीमध्येच गार्डन गुग मुघल. मैदानातील खेळ नको, मैदानातील खेळ नको, पण मोबाईलचे प्यारे गेम. डोंगर चढ चढणे नदीत पोहणे आटून गेले निसर्ग प्रेम. शरीर निरोगी असण्यापेक्षा महत्व आले दिसण्याला, तात्पुरत्या मेकअपचा नखरा ठरतो कारण फसण्याला. पडसे होईल सर्दी होईल, पडसे होईल सर्दी होईल, नकोच मठ्ठा नकोच ताक, चहा कॉफीचे घोट घेऊनी म्हणती वावा फारच झॅक. भाजी भाकरी पडली मागे, भाजी भाकरी पडली मागे, वरण भात हा कमीपणा, खोट्या खोट्या स्टेटससाठी पिझ्झा बर्गर बेस्ट म्हणा. व्हॉट्सॲपवरती निमंत्रणे पण टपालपत्रे झाली गडप. व्हॉट्सॲपवरती निमंत्रणे पण टपालपत्रे झाली गडप. विद्यार्थ्यांना ग्राहक समजून स्कूल घाली ती रोज झडप. मित्र जवळचे सखे सोबती, मित्र जवळचे सखे सोबती, नात्यांमधली आटली ओल, अहंकार हा रोग पसरला मनात प्रत्येकाच्या खोल. भौतिक सुविधा हात जोडणी उभ्या ठाकल्या घरोघरी, भौतिक सुविधा हात जोडूनी उभ्या ठाकल्या घरोघरी, तरीही माणूस अशांत दुःखी, शोध सुखाचा परोपरी. असेल जर का हेच प्रगतीचे नव्या जगी युग आलेले, असेल जर का हेच प्रगतीचे नव्या जगी युग आलेले, अपार प्रगती माणुसकीचे पण वाटोळे झालेले, अपार प्रगती पण माणुसकीचे वाटोळे झालेले. प्रेमामध्ये भेसळ झाली, सध्याचा अत्यंत ज्वलंत मुद्दा. मग ते लग्नाच्या पूर्वीचं प्रेम, लग्न केल्यानंतरचं प्रेम, लग्नानंतरच्या बाकीच्या भानगडी, दररोज आपण बातम्या वाचतो, पाहतो आणि काळजामध्ये धस्स होतं. प्रेमामध्ये भेसळ झाली, फक्त शारीरिक विकृत चाळे, बॉयफ्रेंड अँड गर्लफ्रेंड हे तकलादू मायावी जाळे. झगमगाट अन लखलखाट हा फसवा अन वरवरचा भाग, ग्लानीमधुनी तुम्हा आम्हाला प्रभू कृपेने येवो जाग.
कुटुंबातल्या संवादाची लुप्त पावली छान कला. कुटुंबामध्ये चार जण बसतात, चार दिशांना मोबाईल घेऊन बसतात आणि पाचवा मोकळा असला तर तो टी व्ही लावून बसतो, सहावा मोकळा असेल तर तो लॅपटॉप घेऊन बसतो. अशी सध्याची परिस्थिती आहे. दौर ए तरक्की आफत की निशानी अशी उर्दूमध्ये एक सुंदर म्हण आहे. दौर ए तरक्की आफत की निशानी म्हणजे सुधारणेचा काळ हा संकट काळ देखील असतो. तर हे संकट वेगवेगळ्या नाना रूपांनी, मोहक पावलांनी कशी आलेली आहेत प्रत्येकाच्या दारात, घरात, उंबऱ्यात, अगदी माझघरात, बेडरूमपर्यंत. कुटुंबातल्या संवादाची लुप्त पावली छान कला, कुटुंबातल्या संवादाची लुप्त पावली छान कला, पटले आता बदल पाहुनी प्रगती सोबत येई बला. प्रगतीबरोबर बला आलेली आहे, संकट आलेलं आहे. कुटुंबातल्या संवादाची लुप्त पावली छान कला, पटले आता बदल पाहुनी प्रगती सोबत येई बला. आणि मित्रांनो, शेवटच्या चार ओळी काळजाला स्पर्श करून जर नाही गेल्या तर मला सांगा, आणि जर स्पर्श करून गेल्या तर ही कविता जरूर जरूर शेअर करा. अगदी देशविदेशातल्या मराठी माणसापर्यंत जरूर ही कविता पोचवा. शेवटच्या चार ओळी अशा आहेत. शेजाऱ्याशी परिचय नाही, शेजाऱ्याशी परिचय नाही, गाठी भेटी दूरची गोष्ट. शेजाऱ्याशी परिचय नाही, गाठी भेटी दूरची गोष्ट, अमेरिकेतील घटनेवर पण बिन विसरता सोशल पोस्ट. अमेरिकेतील घटनेवर पण बिन विसरता सोशल पोस्ट. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि अशाच वैविध्यपूर्ण मराठी साहित्याचा, स्वरचित साहित्याचा आस्वाद घेण्यासाठी हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रांना देखील पाठवत राहा. आपल्या माय मराठीचं वैभव असंच आपण सर्वजण मिळून वाढवत राहू. हिचे पुत्र आम्ही, हिचे पांग फेडू, हिला बैसवू वैभवाचे शिरी.